लोकमंगल बँकेनं सन 2022-23 या आर्थिक वर्षासाठी खातेदारांकरिता 9% लाभांश घोषित केले आहे.
लोकमंगल बँकेची स्थापना 28 एप्रिल 1998 रोजी झाली असून चालू वर्षी बँकेला ग्राहक सेवेची 26 वर्षे पूर्ण होत आहेत. या कालावधीत बँकेनं भागधारकांचं, खातेदारांचं तसंच कर्मचाऱ्यांचं हित जोपासलं आहे. गेल्या 24 वर्षांच्या कालावधीत बँकेनं 9% ते 20% या दरम्यान लाभांशाचं वाटप केलेलं आहे. कोविड काळात सर्वांनाच अडचणी होत्या. बँकेनं सन 2022-23 या आर्थिक वर्षासाठी 9% लाभांश घोषित केला. मार्च 2023 अखेर बँकेचे एकूण 11,289 सभासद असून या सर्व सभासदांच्या खात्यावर सन 2022-23 सालचा लाभांश जमा करण्याचं काम सुरू असल्याची माहिती बँकेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह लक्ष्मण सिंह बायस यांनी दिली.